आलास पायलट प्रकल्प यशस्वी ठरल्यास राज्यातील 2.5 लाख हेक्टर क्षेत्राला लाभ: आमदार यड्रावकर. आलास येथे सुरू झालेला क्षारपड मुक्तीचा पायलट प्रकल्प हा केवळ एका गावापुरता मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या भवितव्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. हा प्रकल्प यशस्वी झाल्यास राज्यातील सुमारे 2 ते 2.5 लाख हेक्टर क्षारपडग्रस्त क्षेत्र पुन्हा लागवडीसाठी येईल, असा विश्वास आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केला. आलास येथील दानोळे तळ येथे महाराष्ट्र राज्य जलसंपदा विभागाच्या क्षारपड क्षेत्र सुधारणा पथदर्शी भूमिगत चर योजनेतील राज्यातील पहिल्याच पायलट प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार यड्रावकर बोलत होते. त्यांनी सांगितले की रस्ते, पाणीपुरवठा आदी विकास कामाप्रमाणेच पाणंद रस्ते व क्षारपड जमिनीचा प्रश्न दीर्घकाळ प्रलंबित होता. 2019 नंतर या समस्येवर ठोस उपाययोजना करण्यासाठी पुढाकार घेण्यात आला. या योजनेत 80% शासन व 20% शेतकरी सहभाग ठेवण्यात आला आहे. प्रकल्प टप्प्याटप्प्याने राबवण्यास शासनाची मान्यता असून शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. हा पायलट प्रकल्प यशस्वी ठरल्यास तो राज्यभर राबवला जाणार असून आलासगाव महाराष्ट्रासाठी आदर्श ठरेल, असे आमदार यड्रावकर यांनी सांगितले. शरद साखर कारखान्याला गाळपासाठी जाणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या कर्जावरील एका वर्षाचे व्याज कारखान्यामार्फत अनुदान स्वरूपात दिले जाणार असल्याची घोषणाही त्यांनी केली. यावेळी अभियंता अमरजित बिराजदार, शेतकरी नेते सावकार मादनाईक यांच्यासह अधिकारी, पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, SR news 24, Jaysingpur.